रेकॉर्डिंग.
संपूर्ण वाडी विहीर साफ करायला आले.
हा हा हा
जोरात काम चालू आहे साफसफाईचा. दरवर्षी सालाबादप्रमाणे वर्षाची राखण द्यायची असते.
हा
ते आता विहीर सगळे साफ करून झाल्यानंतर संपूर्ण भावकी वर्षाची राखण देणार आणि हा कार्यक्रम आमचा सालाबादप्रमाणे वर्षातनं एकदा मे महिन्यामध्ये चालतो.
हा हा.
सुटीच्या दिवशी चिकन खायचं असतं त्या दिवशी.
आपला विजादा 15-16 वर्षांनी आलेला आहे राखणीला. तर विजादा, तू काय बोलू शकतोस?
आज मी माझं पर्सनल काम होतं, त्यासाठी मी गावी आलेलो होतो.
हा
तर आज ही जी आपली तळ्यावरची राखण आहे ती आज किती, आज गेले 15
हा.
काय नाही, राखणीबद्दल आता पहिल्यांदा आलो एकदा राखण्याला, तिथं सगळेजण एकत्र आहोत, मस्त वाटते सगळे.
वर्ष झाले.
तुषार भाऊ आपले कांदा कापताय, तुझ्या कांदा कापताय.
नमस्कार मंडळी, मी राज कालेकर तुमचा पुन्हा एकदा सर्च स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ होणार आहे तळ्यावर राखण देणार आहे आणि साफसफाई होणार आहे, त्याबद्दलची आजची व्हिडिओ होणार आहे. आणि राखण द्यायला आणि साफसफाईला आपले चाकरमानी पण आलेले आहेत गावाला आणि त्या निमित्तानं पण सगळ्या गावाल्यांशी गाठभेट होईल आणि राखण पण देता येईल आणि त्यासाठी सगळे आलेले आहेत. तर चलाही न वेळ घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आता आपण इथे पोचलेलो आहोत, आपल्या तळ्यावर पोचलेलो आहोत. आणि हा बघा, जरा पावसाचं वातावरण झालं आहे आणि संध्याकाळचे वाजलेत 4:30 वाजलेत. काय बोलतोय? पाऊस येतोय हो. आणि इकडं जाळून बिळून झालेलं आहे या बाजूला आणि तिकडे सुरुवात आहे, साफसफाई सुरुवात आहे. आणि हे बघा, इकडे साफसफाई सुरू आहे आपल्या तळ्याची. आणि काय बोलता?
पाणी म्हणून येणार की नाही जाणार आहे काही सांगतच नाही.
हा, आणि हा बघा, हा आमचा तळा अर्धवटच भरलाय जरा. आणि इकडं साफसफाई सुरू आहे.
हा स्पेशल माणूस आमचा आलाय आमंत्रण सप्पाळ, धडाडीचे कार्यकर्ते अजय कालेकर.
मुक्यादा साफसफाई करतोय इकडे. हा, आणि तो बघा आजादा आलेला आहे आणि मंथन शेठ आलेले आहेत.
आमच्या मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते अजय कालेकर.
खास मुंबईवरनं आलेला माणूस आहे आपल्या राखणीसाठी आणि साफसफाईसाठी. आणि आल्या आल्या हातात झाडू घेतलेली आहे आणि साफसफाईला सुरुवात केलेली आहे. आणि आता एक आठवड्यापूर्वी याचा लग्न झालं आहे <laughs> आणि त्या जी हळद पण होती, त्याच्या हळदीची आपली व्हिडिओ यूट्यूब चॅनलला पडलेलीच आहे.
लवकरात लवकर युट्यूबवरती येणार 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 काय काय.
हा, शिवसेनेचा खरा कार्यकर्ता आपला इथे काम करतोय आपल्या तळ्यावर. सगळ्यांच्या आधी आजादा पोचलेला आहे काम करण्यासाठी आणि तो मनसोक्त काम करत आहे. हे बघा, आपले तान्या भाऊ आलेले आहेत. काय भाऊ बोलताय?
नमस्कार.
नमस्कार. अरे उतरताय ना आता खाली?
हो तो या.
ही 10 फुटाची विहीर आहे जरा.
हो हो, तो पाणी 10 फूट आहे खाली.
<laughs>
अजा अजा तू जेवण काय मरशी जातो.
पाणी 10 फूट आहे आणि विहीर 10 फूट आहे. मग किती फूट पाणी शिल्लक राहत सांगा.
अजा अजा तू खाली उतरू नको, मरशील अजा पुढून.
10 फुटाची विहीर आहे, 10 फूट पाणी आहे.
हा.
मग विहीर किती शिल्लक राहिली?
हा, कमेंट मध्ये सांगा आता, मी नाही सांगू शकत.
अजा नको नको नको. अजा नको नको.
हा बघा, ही विहीर साफ करायची आहे, भरपूर घाण झाले आणि थोडा वेळात उतरून हे साफ करणार आहोत.
संपूर्ण वाडी आले साफ करायला विहीर.
हा हा, बोला तुम्ही, बोला. रेकॉर्डिंग.
संपूर्ण वाडी विहीर साफ करायला आले.
हा.
जोरात काम चालू आहे साफसफाईचा.
हा हा.
दरवर्षी सालाबादप्रमाणे वर्षाची राखण द्यायची असते.
हा.
ते आता विहीर सगळे साफ करून झाल्यानंतर संपूर्ण भावकी वर्षाची राखण देणार.
हा. हा.
आणि हा कार्यक्रम आमचा सालाबादप्रमाणे वर्षातून एकदा मे महिन्यामध्ये चालतो, सुटीच्या दिवशी, चिकन खायचं असतं त्या दिवशी.
हम्म. <laughs> आता आपला पांड्या उतरलेला आहे विहीर साफ करायला.
वाडीतला एकमेव माणूस पांड्या उर्फ संजय.
हा. हा.
कुठला?
आणि हा पांड्या उतरलेला आहे आपला विहिरी साफ करायला.
दाब्या विचार.
आणि इकडं सगळे वाडी साफ आहे आणि हा आपला तळा आहे. पहिले इथे दोन असं पार्टिशन होता आणि मध्ये भिंत होती इथे. हा वेगळा तळा होता आणि हा एक वेगळा तळा होता. आणि इकडं आपले जाळतात सगळा आणि इकडं विहीर साफसफाई सुरुवात आहे. आता ऋत्यादा उतरतोय.
आजाला घे.
कुठं आहे शिवसेनेचा मेन कर.
तो बघ त्याला घे.
हा, आणि थांब थांब नको.
अजय अजय जरा उभा राहा.
आणि आपला मेन कार्यकर्ता, शिवसेनेचा खरा कार्यकर्ता एकच, सगळ्यांच्या आधी तळावर पोहोचणारे एकमेव आपले
तिकडे जा, तिकडे जा.
असं उलटा होऊन
अजय कालेकर आणि स्वतः मनापासून साफसफाई करतायत.
मनापासून काम करतोय आणि हातापासून हातापर्यंत.
हा. हा, आणि बाकी सगळे फक्त बघायला आलेले आहेत आणि मला फक्त फक्त काम करणार फक्त आपला अजय आहे.
आता साफसफाई स्वच्छता करण्यासाठी आजाचा आमच्या गावात नंबर आहे.
नाही चप्पल लावू दे तू त्याला आता काय कर.
हा.
त्याच्या मनात आणला की तो अख्खा तळा पण साफ करील.
आणि आपण फक्त चिकन खायला राखण द्यायला.
आजा, पांड्या, रुतेश, तुषार,
हा.
राज, मंथन ही सगळी नवजवान मंडळी आहे विहीर साफ करायला.
हा. हा.
भांडे मान माशी आडी करू नका.
एका कोपऱ्यात टाकायचं ते.
आणि ही बघा इंग्लिश सापडले, मोठी आहे. अरे मंतर बाहेर काढ ना, अशी मारणार आहे ती.
कशी नाही मारणार? ते बघ खराक आहे ना, ते खराक मारते ते.
हो.
त्यांच्या जिंतवापेक्षा तिचा जर बेकार आहे.
आणि इकडं चूल करायचा सुरुवात आहे. चूल पाऊस पुन्हा ढगाळ वातावरण झालाय आणि पाऊस पडतोय. तयार झालेली आहे राखणीची तयार झाली आणि हा बघा कोंबडा आलेला आहे.
गावजीचं नाव घ्यायला
सगळ्या जणांची नावं घे.
पूर्ण तयारी झालेली आहे.
चला या रे पुढे या ना.
सगळ्या ह्याच्यात पान दिली नाही वाजलेस ना घेऊ
हा नाही ते पैसे आहेत द्या बाकी. जो बाजूला आहे. आहे ना का?
बाय म्हणजे अशी डॉक्टर
आहे का इथे?
बाय म्हणजे अशी तलीकडची बाय.
नाही.
आज ही वर्षाची राखण तुझी सालाबाद प्रमाणे त्याप्रमाणे हा एक पक्षी आणि आज नारळ सुवर्णाचा गोळा, एक अंड, तुझा काजळ कुकू, पटकथा, हळद, सिंदर हे सगळं तुझं सालाबाद प्रमाणे ठेवलेलं आहे.
बायदेशी नाही. आहे.
बाय आज राखण दिल्यानंतर आमची समस्या काय पाण्याची असते ती अजूनपर्यंत काय तू कधी मोडीत काढलीच नाही आणि ह्याच्या पुढे मोडीत जाणार नाही. तर ही राखण तू मान्य करून घे आणि तळ्यावरती येणाऱ्या सगळ्या लहान थोरापासून आयाबायांपासून, लहान थोरापासून आयाबायांपासून मुलाबाळापासून सगळ्यांना सुखाची सांभाळ. आणि ह्या राखण देत नसेल आमच्या कुणाकडनं भावकीच्या बंधवांकडनं कुणाकडनं काय चूक झाली असेल ती पोटात घालून घे असा तुला मी अर्ज करतो. अर्जास मान शब्दास कांदे आणि सुखाची.
मंडळी, आता चिकन आणण्यासाठी आम्ही आता तिथेच चाललो आहे. मंथन आणि मी आहे. हा बघा मंथन आणि मी आहे. चिकन 3 किलो चिकन आणायचं आहे राखणीसाठी दिलेला. 1 किलोचा चिकन कोंबडा होता आणि तो पुरणार नाही म्हणून 3 किलोचा एक्स्ट्रा बाहेरून आणायला लागेल. तर असला तर मग आपण बघूया. हा मंथन, आम्ही आता पिशवीच्या चाललोय. मंडळी, आपण आता चिकन घेऊन आलेलो आहोत आपल्या तळ्यावर आणि इकडे आपल्या कांदा कापायची प्रतियोगिता चालली आहे. आता बघूया फास्ट कांदा कोण कापतोय. इजादा हा मुंबईतनं आलाय आपला राखण्यासाठी खास. हा, आणि आपला तुषारदा पण आता कांदा कापाय घेतोय. बघूया दादा एक्सपिरियन्स बघूया कोण कांदा कापतोय आणि घरात म्हणजे मुंबईला जेवण कोण करतोय.
बायकोचा हात कोण लावतो
हा बघ इजादाला एक्सपिरियन्स वाटतं, पटापट कापतोय हा.
म्हणजे सगळा जेवण विचारलं.
आणि हा बघा, नाही त्याला एक्सपिरियन्स नाही.
चिकन बारीक करायचा, चिकन बारीक करायचं फक्त, व्हिडिओ नाही काढायचे, चिकनच बारीक करायचं.
हा हो, आम्ही फक्त चिकन आणण्यापुरती काम केलं.
कांदे कमी आणले.
कांदे मसाल्याला नाही गेले, 2 किलो कांदे होते.
बस आहे, भरपूर आहे.
आणि इकडं आपला भात तयार होतोय या बाजूला.
लक्ष नका, थोडंसं लागेल.
आणि इकडं चालू आहे कापताय पटापट.
शॉपिंग बोर्ड पाहिजे तुला. या बे,
हा चॉपिंग बोर्ड पाहिजे याला, म्हणजे घरात काम करतो तो सगळा टाकतो.
जरे राज, ते टाक जर त्या चुलीत जर. हा VIP आहे.
हो, एकदम परफेक्ट कांदा कापतोय, म्हणजे घरात किती काम करत असेल. <laughs> आता तिकडे बघा, आता आपला टॅमॅटो बघ कसं कापणार आहे.
धार आहे रे. पाहिला का?
हा हा, तर बघ कसला टॅमॅटो पटापट कापतोय.
हात कापशील रे बाबा, धार आहे ती.
पहिला सुद्धा आता कॅटरेसला कामाला होता.
पाणी असं का साईडला इकडे ओतायला.
सध्या शिवसेनेचे कार्यकर्ते सगळं शांत आहेत का हो? आपला विजयदा 15-16 वर्षांनी आलेला आहे राखणीला. तर विजयदा, तू काय बोलू शकतोस?
आज मी माझं पर्सनल काम होतं, त्यासाठी मी गावी आलेलो होतो. तर आज ही जी आपली तळ्यावरची राखण आहे ती आज किती, आज गेले 15 वर्ष झाले राखण्याला कधी आलो नव्हतो, पण जे माझं काम होतं पर्सनल त्याच्याने मी आलो आणि त्या निमित्ताने मला ही राखण भेटले. तर मला एवढी खुशी वाटते की भरपूर काय माझी भावकी मंडळी वगैरे सगळी भेटली, मला आनंद झाला.
तर धन्यवाद. आपण आता गण्यादा, तू काय बोलू शकतोस? तू पण आता 4-5 वर्षांनी आलाच असेल राखणीला.
काय नाही, राखणीबद्दल आता पहिल्यांदा आलो एकदा राखण, आता तिथं सगळेजण एकत्र आहोत, मस्त वाटतंय सगळे. तुषार भाऊ आपले कांदा कापताय, सूर्या कांदा कापतोय, टोमॅटो कापतोय, इजाने आपला बोट कापून घेतलाय.
हा दाखव विजयदा. हा बघ.
कांदा फास्ट एकदम स्पीडने कटिंग करत होतो त्याच्यामुळे.
हा, आणि किती 20 वर्षांनी आला असेल ना?
नाही नाही, 4 वर्षांनी, 4 वर्षांनी.
मग किती वर्षांनी? हा, 4 वर्षांनी आलेला आहे आपला तुषार दादा. तू काय बोलू शकतो?
4 वर्षांनी आलेले.
काय नाही, चिकन खायचं आणि मुंबई निघायचं.
काय ना?
हा, कसं वाटतंय तुम्हाला आता ही राखण आपण देतोय? किती वर्ष झाली आपण राखण देतोय?
वरती देऊ, वरती देऊ, वरती देऊ ना, काय लागेल ना खाली.
खूप परंपरेने चालत आलेली आहे.
परंपरेने चालत आलेली आपली, म्हणजे 4-5 7-8 पिढी आपण चालू असेल ज्या टायमाला आपण तळ्याचा हे केला तिथपासून.
बस, ठेव, ठेव. लाकड मग.
मग राखण देण्यामागचं कारण काय, का देतो आपण राखण?
राखण म्हणजे तिथे स्थानिक देवासाठी पाणी स्वच्छ राहावं, पाण्याचा काय पाण्यापासून कुणाला त्रास होऊ नये.
ठेव, पुढे पुढे घ्या आता.
ओके, यासाठी आपण म्हणजे देवी शक्ती आपण जी मानतो त्यासाठी आपण ही राखण देतो. ओके, धन्यवाद काका.
नको नको.
हा राखण्याचा प्रसाद. आणि सगळेजण इकडे, माणसं कमी आता दिसतात पण रसा खायला येणार सगळी माणसं. आणि इकडे तुषार भाऊ आपले खास मुंबईवरून आलेले आहेत.
पांड्या पांड्या पांड्याचं घे, पांड्याचं घे, पांड्या आवाज दे.
तर पांड्याने आपल्याला खूप मदत केलेली आहे. आज टोप धुण्यापासून, तांदूळ धुण्यापासून सगळं काही केलेलं आहे.
दोन शब्द बोल पांड्या, दोन शब्द बोल ना, दोन शब्द बोल.
पांड्याचे खूप आभार आहेत. काय पांड्या, आपण दोन शब्द बोलू शकतात तर बरं होईल.
काय ना, काय नाही, काय नाही.
हा, हे नवरदेव आलेले आता नुकताच लग्न झालेले आहेत आणि इकडे आता आपल्या तळ्यावरती आलेले आहेत. आज आलेले आहेत राखण द्यायला.
हा, दररोज जास्त पण येत नाही.
दरवर्षी पण येत नाही.
हा, दररोज जास्त पण येत नाही.
ओके, म्हणजे ह्या वर्षी आलाय, ह्या वर्षापासून सगळ्या
गेल्या वर्षी फक्त
हा,
कार्यक्रमाला येणार.
नव्हतो.
आणि त्या आता ह्या वर्ष
आणि हा टोकना.
आणि हा टोकना, लग्नातला टोकना, पोरगी पटवतो इकडे तिकडे, पण काय तिकडे काय करवले भेटल्याच नाही.
नाही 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 नाही.
पाऊस आला,
पाऊस आला आणि नाराज झाला.
करवल्या भिजल्या.
पुढे टेकला आहे, दगड आहे, पुढे फिरवले मी काय दगड टेकले.
इथं मस्तपैकी ग्रेव्हीचं चिकन होतोय त्या बाजूला.
तिथं पाणी गरम आहे ना रे,
हो,
यात मीठ नाही टाकायचा होता माझी नको. हा.
काय रस्ता बनवायचा आहे तो? काय घट्ट बनवायचा आहे?
या बाजूला चिकन चालू आहे, तयार करतायत आणि इकडे सगळे बसलेले आहेत
चालेल, आधी नको फाडी पाणी कुठून दे जरा. तुला ना हे सरपट पाणी टाकले.
आणि अर्धे त्या बाजूला आहेत. आणि आता थोड्याच वेळात
हा होय.
इकडं सगळे रस्सा आणि भाताची वाट बघतात आणि तिकडं चिकन तयार होतोय त्या बाजूला.
ना, हे.
थोडा थोडा चिकन आणि सगळे बसतील. हा बघा रस्सा,
नाही, जरा ते खाली लाव, एक दोन लाव, सगळी नको लाव, दोन तीन फुले कर.
रस्सा तयार झालाय.
हा बस, पाणी एकदा सुटला ना मग कर.
चिकन आणि भात झालेला आहे तयार आणि सगळे मंडळी बसलेले आहेत.
ए समीन,
आपल्या इथं जरा लो क्वालिटी आहे.
हा
गरम आहे ना?
ते नको नको, हा घे. हा घे. नाही ना, असं असा वाढ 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 भात असा वाढ. चल, मी
रस्सा खायला बसले सगळे. खाऊन आता झालेला आहे सगळ्यांचा, आता आम्हाला बसायचं आहे.
आम्ही चौघ जण. आता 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 कोण चिकन पाहिजे का परत?
दादा चिकन कसा आलाय? मस्त आलाय ना? काका चिकन कसा आलाय? मस्त ना? मुख्यतः चिकन कसा आलाय? तुषारदा चिकन कसा आलाय? रुपयादा चिकन कसा आलाय?
एक नंबर.
हा, तिकडे रिव्ह्यू विचारायला नको. काका चिकन कसा आलाय?
एक नंबर.
काका चिकन कसा आलाय? सुंदर ना? नीट बनवलेलं ना? आता हे ह्यांनी जेवण झालेले आहेत आणि आपल्याला नंतर बसायचं जेवायला.